तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग तेरा. नवरा आहेस ना तिचा, मग जबाबदारी सुद्धा घे की बस तेवढं एक काम करून झालं. आजीसाहेबांच्या एवढ्या स्पष्ट बोलण्याने त्याने डोळे फिरवले. पण या विषयावर त्याला जास्त वाद घालायचा नव्हता, म्हणून त्याने मान डोलावली आणि फ्रेश व्हायला निघून गेला. आता पुढे. देवपूजा आटपून पावनी रूममध्ये आली तर तो विराजला घ्यायला जाण्यासाठी तयारीत होता. आरशात बघून टायची नॉट बांधत होता. तिचं उगाचच नीट असलेले कुशन कव्हर नीट करण्याचं, बेडवरच्या व्यवस्थित ठेवलेल्या उशा पुन्हा त्याच जागी ठेवण्याचं काम सुरू होतं. त्याचं लक्ष गेलं, पण तरीही त्याने आपलं टाय बांधायचं आणि तयारी करायचं काम सुरू ठेवलं. कालच्या आपल्या बोलण्याचा त्याला राग आला असेल का म्हणून ती सकाळी उठूनच त्याला सॉरी आणि thank you एकसाथ बोलणार होती. पण मघा तो असा अचानक जवळ आला की तिचे शब्द आणि ती स्वतः दोघंही गोठून गेले. शिवाय त्याचं निरीक्षण करण्यात एवढी गुंग झाली होती ती की काही सुचलंच नाही. आणि तोंड उघडलं तेव्हा नेमके आजीसाहेब आत आले. काही बोलायचं आहे का? तिची घुटमळ घुटमळ पाहत त्याने स्वतःहून विचारलं. तशी ती सरळ उभी राहिली. हो, ऍक्च्युली काल मी चिडले, ओरडले तुमच्यावर, त्यासाठी सॉरी. एका सेकंदासाठी त्याचा टाय बांधणारा हात थांबला. त्याच्या अपेक्षेच्या विरुद्ध रिॲक्शन होती तिची. आजवर तर तोच तिला सॉरी म्हणत होता. पण मग दुसऱ्या सेकंदालाच त्याचे हावभाव सावरत त्याचं वाक्य, तुझी लाईफ आहे, it's your decision, I will not interfere. तो निर्विकारपणे म्हणाला. तुझं आयुष्य असल्याने तू तुझं डिसिजन घ्यायला मोकळी आहे असं म्हणत होता तो तिला. काल हेच तर तिने त्याला बोलावून दाखवलं, पण आता त्याच्या तोंडून तेच शब्द ऐकून काहीशी हिरमुसली ती. Anything else? ती अजूनही तिथेच उभी होती म्हणून त्याने विचारलं. आत्या, आत्याचं काय करायचं? तिला टेन्शन आलं होतं. काल पुन्हा एकदा सकाळी सकाळी यशवंताने नुपूरला फोन केला होता. तिच्याविषयी माहिती विचारत होती. हे सगळं मीनाक्षीने तिला गाडीत पाहायच्या आधी घडलेलं. तू नको काळजी करू त्याची, I will take care of that. टायची not fix करून तो तिच्याकडे वळत हाताला वॉच बांधत म्हणाला. पण तरीही, म्हणजे तिला कळलं तर? आपली आत्या काय चीज आहे तिला माहिती होतं. या क्षणी तिला स्वतःपेक्षा जास्त काळजी आजीसाहेब आणि आबासाहेबांची होती. तिची आत्या इथे पोचली तर खूप मोठा सीन क्रिएट होईल. तिच्या आणि विक्रांतच्या लग्नाचं सत्य समोर येईल. पण आजीसाहेब आणि आबासाहेब त्यांची काय अवस्था होईल हे कळल्यावर? तिच्या पोटातल्या ज्या बाळाला दोघांनीही आपल्या नातवाचं मूल मानलेलं आहे त्याचं सत्य समोर आल्यावर ते आपला तिरस्कार करतील विचार करत ही तिथेच उभी होती. Pavani, I told you, you need not to worry about this. नको विचार करूस. तो अगदी रिलॅक्स होता. तुम्हाला कळलं का ती मला का शोधत होती? ती इथवर माझ्यापर्यंत पोचली तर? तो काळजी करू नको म्हणाला तरीही तिने विचारलं. इतक्या वर्षांची यशवंताची तिच्या मनात असलेली दहशत तिला शांत बसू देत नव्हती. ती आणि तिची मुलगी दोघीही इथवर कधीच पोचू शकणार नाही जोवर मी अलाउड करत नाही त्यांना. They don't have that authority. त्या दोघींना इथपर्यंत येण्याचा अधिकार नाही, त्याने स्पष्ट सांगितलं. त्याच्या परवानगीशिवाय त्या तिथपर्यंत पोहोचू शकत नाही असंही म्हणाला.
त्याला मीनाक्षीबद्दल सुद्धा माहिती आहे म्हणजे तो नक्कीच त्यांच्यापर्यंत पोचला असेल. ती पुन्हा काही विचारणार त्याआधी तोच म्हणाला, तुझ्या काकांचं घर त्यांनी तुझ्या नावावर केलंय आणि तेच हवंय तुझ्या आत्याला. त्याच्या उत्तरावर ती गोंधळली. पण का? म्हणजे कशासाठी? काका ते घर तिच्या नावावर का करत आहे हा प्रश्न पडला तिला. ते एक्सपायर झालेत, त्यांच्या विलमध्ये त्यांनी ते घर तुझ्या नावावर करवलेलं आहे म्हणून असेल कदाचित. त्याने खांदे उडवत उत्तर दिलं. त्याच्यासाठी ते लाख काही लाखांचं घर अजिबात मॅटर ठेवत नव्हतं. तिच्या काकांविषयी ऐकून तिला हलकासा धक्का बसला, पण दुःख वगैरे काही विशेष झाला नाही, कारण तिचे काका म्हणजेही तिच्या आत्यापेक्षा काही कमी नव्हते. अगदी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून होते ते. सो इन शॉर्ट, तुझ्या काकाचं घर बळकवण्यासाठी तुझी आत्या तुला शोधत आहे. ते ते माझं घर आहे, माझ्या काकांचं नाही. माझ्या बाबांचं घर आहे ते. खोट्या सह्या करून मिळवलं होतं त्यांनी आई बाबा गेल्यावर. तिच्या डोळ्यात पाण्यासोबत चीड होती. तिचे वडील वारले त्यावेळी ती लहान होती, जास्त समज नव्हती तिला, पण त्या घरासाठी तिच्या काकाने खेळलेल्या घाणेरड्या खेळीचा पाढा कितीतरी वेळा यशवंताकडून तिने ऐकला होता. अर्थात यशवंताचेही मनसुबे काही वेगळे नव्हते म्हणा. त्या घराच्या लालसेत पोटीच तिने पावनीला आपल्या घरात घेऊन ठेवलं. त्याला दोघेही सख्खे भाऊ बहीण आपल्या सख्ख्या भावाच्या घरावर टपले होते. ती ज्या हक्काने ते घर माझं होतं म्हणत होती, त्याला वाटलं कदाचित लीगली घर तिच्या नावावर करून घ्यायला तिला कोर्टात जायचंय. हे बघ पावनी, त्या काही लाखांच्या घरासाठी तुला बाहेर पडू देऊ शकत नाही मी. कोर्टात तर अजिबात नाही. I can't afford it. आणि डोंट वरी, तुझं नुकसान होणार नाही. त्या घरा एवढे पैसे ॲडिशनल देईल मी तुला, सो don't वरी. आता मात्र पुन्हा एकदा तिचं डोकं सटकलं सटकवलं त्याने. मगाशी सॉरी म्हणायला आली होती, पण कदाचित त्यालाच पुन्हा सॉरी फील करवणार होती. तुम्हाला पैशांशिवाय काही दिसतच नाही का हो? प्रत्येक प्रश्नाचं, इमोशन्सचं उत्तर पैसाच असतो तुमच्याकडे. प्रत्येक गोष्ट पैशांमध्ये तोलून मोलून मोकळे होता. मान्य आहे, खूप पैसा आहे तुमच्याकडे. पैशाच्या जोरावर प्रत्येक गोष्ट मिळवू शकता तुम्ही. पण त्या घरातून मिळणाऱ्या पैशांची हाव नाहीये मला. काही घेणं देणं नाही माझं. माझ्या आईबाबांचं घर होतं ते, त्यांनी कष्टाने बांधलेलं, माझं हक्काचं. तिच्या काही मोजक्या पण धुसर आठवणी होत्या त्या घरासोबत. ती नाकपुड्या फुगवत चिडून रडत त्याला प्रश्न विचारत होती. तिचा तो चिडका रडका अवतार आणि वाढलेला आवाज पाहून त्याने पुन्हा एकदा कपाळावर दोन बोटं घासली. अवघड आहे. त्याच्या नजरेत अगदी जगाच्या विरुद्ध मुलगी होती ही, जिला ना त्याच्यात इंटरेस्ट होता ना त्याच्या पैशांमध्ये. ती कितीही चांगली असू दे, पण यावेळी तो सॉरी नक्कीच म्हणणार नव्हता. See, I didn't mean that, जमेल तेवढ्या शांत आवाजात त्याने म्हटलं. त्याच्या वाक्यावर तिने काहीच उत्तर दिलं नाही. तळव्यांनी डोळे पुसण्याचा कार्यक्रम मात्र सुरू होता. डोळ्यातल्या गंगा जमुना कंटिन्यू वाहत होत्या. Okay fine, I will do something. ते घर तुझं होतं आणि तुझंच राहील. Now don't cry, मी करतो काहीतरी. ते घर ऑफिशियली लिगली तिच्या नावावर करून घेणं, तेही तिच्या प्रेझेन्सशिवाय त्याच्यासाठी काही मुश्किल गोष्ट नव्हती. त्याच्यासाठी अगदी चुटकी वाजवण्यासारखा खेळ होता तो. पुन्हा एकदा ती चिडली होती त्याच्यावर, जे की साहजिकच होतं. त्याने मात्र शांततेत उत्तर दिलं. तिच्या भावना तो समजू शकला नसला तरी त्यांचा मान ठेवायला तयार होता. बोलून तो सोफ्याकडे वळला आणि तीही बाहेर जायला वळलीच होती की तेवढ्यात बेडचा कोपरा तिच्या गुडघ्याला लागला. आई ग! ती विव्हळली. तिचा आवाज ऐकून दुसऱ्या सेकंदाला तो तिच्या जवळ आला. Charlie, don't sit here. Just enter झालेला चार्ली तिच्या जवळ जाण्यासाठी धडपडत होता. त्याने हात दाखवला तसा तो गपचूप सोफ्यावर जाऊन बसला आणि हा हिच्याजवळ आला. त्याला नका ओरडू, केवढासा आहे तो. ते विव्हळता विव्हळता एक हात गुडघ्यावर चोळत तिने सांगितलं आणि त्याने ऐकलंही. गुडघ्याला वेदना होत होती. पकडायला तिने आधार शोधला आणि तो जवळ असल्याने त्याच्याच दंडाला धरलं. अगदी गच्च. एक हात तिने गुडघ्यावर ठेवला आणि दुसऱ्या हाताने त्याचा दंड धरलेला. त्यानेच मग तिच्या पाठीला आधार देत दुसरा हात तिच्या खांद्यावर ठेवत तिला सोफ्यावर बसवलं. साडीवरूनच गुडघ्यावर असलेला तिचा हात काढून त्याने जरा वेळ घट्ट पकडलं तिथे. तुला स्वतःची काळजी घेताच येत नाही का गं? कसली एवढी घाई आहे? पायाला भिंगरी लागल्यासारखी इकडून तिकडे करत असते. You are always careless about yourself. तिचा पाय हळूहळू त्याने धरून सरळ केला. काल तिला चक्कर येताना ती धडपडली होती तेव्हा तो जरासा रागावला. तशाच अधिकाराच्या काळजीने आताही ओरडत होता. ती सोफ्यावर बसली होती आणि तो खाली तिच्या पायाजवळ होता. आजवर ती अनेकदा धडपडली, ठेचाळली असेल, पण तुला लागलं का, त्रास होतोय का असं विचारणं असं विचारणारं कोणीच नव्हतं तिच्याजवळ. पण त्याच्या या अशा काळजीने विचारल्यावर तिचे डोळे टचकन पाण्याने भरले. अजूनही दुखताय का? त्याने मान वर करून तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातलं पाणी म्हणजे शारीरिक वेदना वाटली त्याला. त्यावर तिने रडत रडतच नकारार्थी मान हलवली. स्वेल झालं असेल. थांब एक मिनिट, बसून राहा इथेच. त्याने ड्रॉवरमधून स्प्रे काढून आणला. हे घे, याने दुखणं थांबेल. तिने तो स्प्रे हातात घेतला, पण त्याच्यासमोर साडी वर करून गुडघ्यावर कसा मारणार? तिने इकडे तिकडे पाहिलं. बहुतेक त्याच्याही लक्षात आलं. मी मी बाहेर आहे टेरेसमध्ये. तो बाहेर गेला तसं तिने साडी हलकीशी वर करून त्या गुडघ्यावर स्प्रे फवारला. थोडंसं सुजलं होतं आणि हिरवं निळंही झालं होतं. झालंय, ती म्हणाली तसं तो आत आला. Shall I call the doctor? नको नको, एक दोन दिवसात ठीक होईल ते. ओके. औषधं चुकवू नकोत हं, वेळेवर घे. आणखी एक, आजपासून मी बेडवरच झोपेल. त्याचा बेड आहे, त्याला नसेल झोपायचं सोफ्यावर, म्हणून बेडवर झोपण्याबद्दल बोलला असेल तो. विचार करून तिने मान डोलावली. अर्थात मघा आजीसाहेब येऊन गेल्या तेही लक्षात होतं. ठीक आहे, तुम्ही झोपा बेडवर, मी सोफ्यावर झोपेल. नो नो, तसं नाही, मी तुझ्यासोबतच बेडवर झोपेल, म्हणजे आपण दोघांनी बेडवर झोपायचंय.
त्याचं इन्सिस्ट करणं पाहून तिच्या डोळ्यात आश्चर्य. त्याचे प्रश्न ओळखून त्याने पुढचं एक्सप्लेनेशन दिलं. मग आजीसाहेबांनी मला इथे सोफ्यावर झोपलेलं पाहिलं. काहीतरी एक्सप्लेशन एक्सप्लेनेशन देऊन वेळ टाळून दिली मी, पण तिचं बारीक लक्ष असणार आहे. So I can't take the chance. आणि तशीही तू बेडच्या एका टोक्याला पकडून झोपली असते रात्रभर. हा बेड बराच मोठा आहे, तेव्हा आपल्या दोघांनाही निवांत झोपता येईल आणि आजीसाहेबांचे समोरचे प्रश्नही टाळता येईल. पण त्याला अजून कळलं नव्हतं. एवढ्या दूर बेडवर झोपायची ती, तरीही तिच्यातल्या चुंबकीय शक्तीपुढे त्याला झगडावं लागायचं स्वतःशीच. आता तर तो स्वतः त्या परिघात प्रवेश करत होता. इथून पुढे ती बाजूला असल्यानंतर निवांत झोप कशी लागणार होती त्याला? आतापर्यंत त्याने त्याची मर्यादा ओलांडली नव्हती आणि तो यापुढेही ओलांडणार नाही याची तिला खात्री होती. शिवाय तो जे कारण सांगत होता तेही रास्त होतं. सकाळी आजीसाहेबांच्या डोळ्यातले प्रश्न तिनेही पाहिलेले. ठीक ठीक आहे. बरं, मी आता विराजला घ्यायला जातोय. त्याच्यासमोर we need to be very careful. तो जेही प्रश्न विचारेल त्यावर आपलं ठरलं आहे तशीच उत्तरं द्यायची. त्याने तिला एकदा पुन्हा समजावलं. त्यावर तिनेही मान हलवली. अजून काही? ते जमिनीचे डॉक्युमेंट्स रेडी करून आणा तुम्ही. मी सही करून देईल तुम्हाला. ते ओझं होतंच तिच्या डोक्यावर. एवढी मोठी करोडोंची जमीन तिच्या नावावर करून ठेवली होती आबासाहेबांनी. एवढ्यात काही गरज नाहीये त्याची, ते नंतर बघूयात. त्याने म्हटलं आणि तिला आश्चर्य वाटलं. त्या दिवशी याच जमिनीवरून तर किती बोलला होता तिला. तिच्या आत्याला तिने कोणाशी तरी लग्न केलंय हेही माहिती पडलंय. ही गोष्ट त्याला तिला सांगायची होती, पण ती उगाचच आणखी टेन्शन घेईल म्हणून ते त्याने सांगायचं टाळलं. मीनाक्षी आणि यशवंताची कसून चौकशी झाल्यावर त्यांना पावनीच्या लग्नाबद्दल कसं माहिती झालं हे कळलं होतं. शिवाय त्या पलीकडे त्या दोघींना कुठलीच माहिती नाही हेही कन्फर्म करून घेतलं होतं त्याने. हो, पण त्याच्या राशीला पुजलेल्या त्या जगदीश राजपूतांना सुद्धा पावनीच्या या नको असलेल्या नातेवाईकांची भनक लागल्याचं त्याला अजून काही माहिती नव्हतं. ती त्याच्यासोबत बाहेर आली. डायनिंग टेबलवर आबासाहेब आजीसाहेब त्या दोघांची वाटच पाहत होते. आज विराज येणार म्हणून दोघेही भलतेच खुश होते. विक्रांतही आज तिला पहिल्यांदा एवढा खुश आणि आनंदी वाटला. आजीसाहेब म्हणाल्या तसं खरंच खूप जीव होता त्याचा विराजवर. त्याच्या बिझनेसची लाईन सेट करण्यासाठी मागच्या दोन महिन्यापासून खूप मेहनत घेतली होती विक्रांतने. नाश्ता आटपून तो एअरपोर्टला जायला निघाला. सदू, अरे विराजची रूम रेडी आहे ना? प्रत्येक कोपरा साफ असायला हवा. जराही अव्यवस्थितपणा, धूळ सहन होत नाही त्याला. प्रत्येक वस्तू जागच्या जागी हवी असते. दोन वर्षांपूर्वी जसं सोडून गेला होता तसंच ठेवलं आहेस ना सगळं? आजीसाहेबांचा उत्साही आवाज. प्रश्न विचारताना विराजच्या आठवणींनी चेहऱ्यावर हलकसं हसूही आलं त्यांच्या. नर्मदा, हाच प्रश्न दहा वेळा विचारून झालाय कालपासून तुमचा. सदूला. स्वतः जाऊन बघून आल्या तरी पुन्हा तेच विचारत आहात? आबासाहेबांनीही त्यांना हसून विचारलं. तुम्हाला नाही कळणार. दोन वर्षांनंतर लेकरू घरी येत आहे आज.
सगळं कसं त्याच्या मनासारखं व्हायला हवं. कराराच्या लग्नातून मिळालेल्या फॅमिलीतल्या आणखी एका सदस्यासोबत आज पावनीची ओळख होणार होती. त्या तिघांप्रमाणे तीही विराजची वाट पाहत होती. विराजविषयी त्याला न भेटता न पाहता एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर तयार झाला होता तिच्या मनात. त्याच्याबद्दल जेही कळलं त्याने. त्याला कारणीभूत म्हणजे त्याचं बालपण जे त्याच्या आईवडिलांशिवाय गेलेलं आणि दुसरं म्हणजे आजीसाहेबांनी त्याच्याबद्दल सांगितलेल्या एवढ्या सगळ्या गोष्टी. विक्रांतच्या अगदी विरुद्ध आहे तो असं म्हणाल्या होत्या त्या. त्यामुळे आपल्या या धीराला भेटायला तीही उत्सुक होती. तिकडे जगदीश राजपूतांची माणसं कालपासून यशवंताच्या घरावर नजर ठेवून होती, पण दाराला लॉक. अख्खी रात्र त्या दोघीही मायलेकी पोहोचल्या नव्हता. रंगा प्रत्येक तासाची अपडेट देत होता मिस्टर राजपूतांना. अरे गेले असतील कुठेतरी गावाला वगैरे, पण आपल्या माणसांना तिथून हलू द्यायचं नाही. जशाही त्या तिथे येतील उचलायचं त्या दोघींना. जगदीश राजपूतचा आदेश. Yes sir, आमचं लक्ष आहे. यावेळी पुन्हा एकदा जगदीश राजपूतला तोंडावर पाडलं होतं विक्रांतने. त्याची माणसं त्या दोघींपर्यंत पोहोचतील त्याआधीच त्यांना गायब केलेलं त्याने. विराज एअरपोर्ट बाहेर येताना पाहून विक्रांतने हात वेव केला. तो समोर दिसताच विराज धावत त्याच्या जवळ आला आणि दोन्ही भावांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. विराजच्या स्वभावाप्रमाणे त्याचे डोळे ओले झाले इतक्या वर्षांनंतर विक्रांतला पाहून. पण विक्रांतचा आपल्या भावनांवर जबरदस्त नियंत्रण होतं. आपल्या लाडक्या भावाला दोन वर्षांनी पाहून खूप आनंद झाला होता त्याला. पण विराजप्रमाणे त्याने तो डोळ्यावाटे व्यक्त केला नाही. विराज विक्रांतपेक्षा जवळजवळ सहा वर्षांनी लहान होता. दिसायला ऑलमोस्ट विक्रांतची कॉपी. रंग कदाचित त्याच्यापेक्षा थोडा जास्त उजळ असेल, पण तीच अंगकाठी आणि तीच उंची. भाई, you put on weight हं. दोन वर्ष मी नव्हतो तर आजीसाहेबांनी खूप जास्त लाड केलेत वाटतं तुझे. विक्रांतपासून जरा बाजूला होत विराजने वरपासून खालपर्यंत त्याला न्याहाळलं आणि मग हलकंच हसून म्हणाला, पण तुझं मात्र वजन कमी झालंय हं. बारीक झालास तू. काय करणार, तिथे घरचं जेवण नव्हतं ना. बट don't वरी, आजीसाहेबांच्या हातचं खाऊन दोन वर्षाचा कोटा लवकरच कंप्लीट करेल मी. Yes, she is desperately waiting for you. पण मला पण त्या दोघांना कधी भेटतो असं झालंय. Viraj, there is one more surprise for you. तिथे घरी जाऊन डायरेक्ट पावनी समोर याला उभं करण्यापेक्षा विक्रांतने त्याला इथूनच हिंट द्यायला सुरुवात केली. सरप्राईज, नवीन कार. विराजचा अनुमान. No no. मग नवीन ऑफिस? नाही. विक्रांतने पुन्हा एकदा नकारार्थी मान हलवली. मग नवीन बंगलो? नोप. हे पण नाही. Then I surrender भाई, तूच सांग काय सरप्राईज आहे ते. Viraj, I got married, so तुझी नवीन सरप्राईज तुझी वहिनी आहे. विक्रांत बोलून विक्रांतचं बोलणं ऐकून विराज एवढ्या जोरात काय म्हणून ओरडला की एअरपोर्टवर असणारे सगळे सी आर पी एफचे जवान त्यांच्या दिशेला धावले. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.